नगर शहरामध्ये अहिल्यानगर पद्मशाली क्रीडा मेळावा अंतर्गत महापद्मसेना आयोजित अखंड पद्मशाली चषक 2024 या भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे वाडिया पार्क नगर येथे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेचा अंतिम सामना रविवारी पार पडला. यामध्ये बागडपट्टीचा राजा संघ विजेता ठरला. ही स्पर्धा IPL प्रमाणे घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये 10 संघांनी भाग घेतला. यावेळी विजेता संघाला नगरसेवक मनोज दुलम यांच्याकडून 41,000 रुपये आणि त्रिलेश यनगंदुल, श्रीनिवास रासकोंडा आणि राजेंद्र बोगा यांच्या हस्ते ट्रॉफी देण्यात आली. अखंड पद्मशाली चषक क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करून समाजाला एकत्रित आणण्याचे काम केले जाते, ही बाब कौतुकास्पद आहे, अशा शब्दात यावेळी माजी नगरसेवक मनोज दुलम यांनी महापद्मसेना संघटनेचे कौतुक केले. यावेळी श्रीराम कलेक्शनचे अभिजित सिद्दम, गिरीश चिट्टा, सुहास मंचे, GN स्पोर्ट्सचे गोपाल न्यालपेल्ली, कृष्णाहरी यलदंडी, श्री मार्कंडेय नागरी सहकारी पतसंस्था चाय मस्काचे रोहित कोडम, विनोद म्याना आदी उपस्थित होते.
बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.